नमस्कार, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांकरिता महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित दि.18.07.2025. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांकरिता ग्रामविकास विभागामार्फत दि.18.07.2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन राजपत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम 1967मध्ये जोडण्यात आलेल्या परिशिष्ट 4 मधील अनुक्रमांक 8 नंतर सदर राजपत्रामधील नोंद समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा सेवा वर्ग 3 प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, जिल्हा सेवा वर्ग 3 प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांची पदोन्नती ही केंद्रप्रमुख या पदावर करण्यात येणार असून केंद्रप्रमुख या पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षांपेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तींमधून सेवाज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल व पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर 6 वर्षांपेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून सेवाज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. परंतु पदोन्नतीने नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित करण्यात आलेले धोरण व कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादेत विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवारांची निवड करून ज्याने जिल्हा परिषदेच्या जाहिरात वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान 6 वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. तसेच जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित करण्यात आलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केलेली आहे व जाहिरात वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास किमान 6 वर्ष इतकी अखंड नियमित सेवा केली आहे, अशा केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने व निवडीद्वारे अनुक्रमे 50s 50 या प्रमाणात करण्यात येणार असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद. BRAHMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.